आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगर जिल्ह्यामध्ये दानपेटे आणि देवी देवतांचे दागिने चोरणाऱ्या आंतरजिल्हा टोळीला स्थानिक गुन्हे शाखेनं गजाआड केलंय. पाथर्डी येथील शनी मारुती मंदिरातील 3.5 लाख रुपयांच्या चोरीसह एकूण 15 मंदिरांमधील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलंय. या कारवाईत पोलिसांनी राहुल किशोर भालेराव या मुख्य आरोपीसह रामेश्वर ज्ञानदेव धनेश्वर, एकनाथ नारायण माळी, शत्रुघ्न मारुतीराव मोरे या चौघांना अटक केली आहे. राहुल भालेराव हा 30हून अधिक गंभीर गुन्ह्यामध्ये, मग त्यात दरोडा, जबरी चोरी यात रेकॉर्डवर असलेला गुन्हेगार आहे. पोलिसांनी या आरोपींकडून रोकड, सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी असा एकूण 4,83,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार LCBनं ही महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.